कारण संविधानाने सर्वांना जाती, धर्म, पंथांना एकत्रित बांधलेलं आहे. निरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष आहे. आता जे सध्याचं वातावरण आहे की त्याला धरून नाहीये, परंतु संविधानाने सांगितले धर्मनिरपेक्ष आणि मैत्रीभाव कसा असावा. राहो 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 सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे, या भुवरी भुवरी या इथे, राहो सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे. आ आ कल्याण हो माझे न तुमचे, कल्याण शत्रूचे अन मित्राचे, कल्याण हो माझे न तुमचे, कल्याण शत्रूचे अन मित्राचे, कल्याण हो या साऱ्यांचे, कल्याण हो या साऱ्यांचे. ही भावना, ही भावना अंतरी राहू दे, अंतरी राहू दे. राहू सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे, या भुवरी भुवरी या इथे. वर्णाचा धर्माचा वा देशाचा, वर्णाचा धर्माचा वा देशाचा, भेद नसे मानसा मानसाचा, भेद नसे मानसा मानसाचा. विश्वातल्या या साऱ्या जीवांचा, विश्वातल्या या साऱ्या जीवांचा, हा मैत्रीचा, हा मैत्रीचा भाव कायम दिसे, भाव कायम दिसे. राहो सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे, या भुवरी भुवरी या इथे. आ आ धन्यवाद. जय भीम, जय संविधान. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो.